हाडे काय करते? आपल्या शरीराला आकार देते. आणि अजून एक काय करते? आपले जे इंटरनल ऑर्गन्स आहेत, आतले जे अवयव आहेत, त्यांचं काय करते? ते संरक्षण करते. आता हा जो मेंदू आहे, त्या मेंदूला जरा दुखापत झाली तरी माणूस काय होतो?
काय होतं माणसाला?
डेंजर झोनमध्ये, बरोबर? मग त्याला दुखापत होऊ नये त्यासाठी प्रोटेक्शनसाठी काय आहे? कवटी. म्हणजे ती पण कशाची बनली आहे? हाडांनी बनली. समजते? मग हे पूर्ण जे कवटं आहे, चेहरा, कान, डोळे, त्यानंतर ब्रेनचं प्रोटेक्शनसाठी जी हाडे आहेत, ती सगळी किती आहेत? 29. समजतंय? त्यानंतर ना खाली येऊयात. हे काय? आपल्या छातीचा पिंजरा. त्या छातीच्या पिंजऱ्यात किती हाडे असतील? कोणाला काउंटिंग येते मोजता?
तू जाऊ मोठा आहे ना तू, जा जा पुढे.
ये बरं. मोज. आपण मोजूयात. ये.
ये जा.
जा की.
पुढे जा बाळा, तिथे जा तिथं.
ये. इथून मोजायचं.
हा, त्याला काउंट करायचं.
एक,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
आणि हे एक 12. आता इकडे 12 आहेत म्हटल्यावर इकडे किती असतील?
12.
12च, बरोबर? 12 आणि 12 किती? 24, बरोबर? आणि इथे एक हाड आहे, ह्या दोन्हींना जोडले ते एक हाड, 24 आणि एक 25. म्हणजे आपल्या छातीचा जो पिंजरा आहे त्या पिंजऱ्यामध्ये किती हाडे आहेत एकूण? 25. समजतंय? हे किती होते? वरचा भाग 29 आणि हे किती आहेत? 25, बरोबर? आता येऊयात हातांकडे. हातामध्ये किती हाडे असतात? बोटामध्ये किती आहेत? आपली बोट बघा.
5.
किती वेळेस फोल्ड होतं पहा बरं असं.
5 आहेत. किती वेळा मुडपतात आपली बोट? 1, 2, 3, बरोबर? एक बोट आपलं किती वेळा मुडपतंय?
3.
3 वेळा. म्हणजे एका बोटामध्ये आपल्या किती हाडे आहेत? सेपरेट 3 हाडे एका बोटामध्ये. बघा बरं, 1, 1, 2 आणि 3. पण आपला जो अंगठा आहे, अंगठा किती वेळा मुडपतो?
2.
अंगठा किती वेळा मुडपतो? 2 वेळा.
2.
म्हणजे हे 3 3 आणि हे 2, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 13 आणि 14.
2.
एकूण किती हाडे आहेत बोटांमध्ये? फक्त 14.
14.
गुड. 5 नाही, किती आहेत?
14.
14. बोटांमध्ये आपल्या किती आहेत? 14. इकडे 14, इकडे पण 5च बोट आहेत, बरोबर? 14 आणि 14
18.
हा, 28, 28.
28. ठीक आहे. आता येऊयात इथे. हा जो पार्ट आहे, इथे पण हाडे आहेत ना, कलाईला इथे जोडले मनगटाला, इथे पण किती आहेत? सेपरेट 5 हाडे. ठीक आहे. त्यानंतर आपला जो हाताचा भाग आहे, इथे इथे आपल्याला बाहेरून दिसते का किती हाडे? नाही, पण आतमध्ये दिसते. किती आहे इथे? 2. हे एक, हे पूर्ण एक, ही 2. त्यानंतर ना आपला जो शोल्डर बोन आहे इथला कॉलर बोन, जे लुकडे त्यांचा निघतो बघा बाहेर हवाला, तो बोन पण
दिसतो का? लुकडे लुकडे कोण आहेत?
तो हाड पण कशात काउंट केलं जातं? हातामध्ये. त्यानंतर ना मागचा जो आहे हा वाला, असा हातात घेतलं ना मागून आपल्याला हातात पण येतो तो. हा जो स्कॅपुला बोन आहे, ह्याला काय बोललं जातं? स्कॅपुला. हा बोन पण कशात काउंट केला जातो? हातामध्ये काउंट केला जातो. अशी टोटल आपली जी हाडे आहेत हाताची ती किती होतात? 32. किती होतात सगळी मिळून? 32.
32.
आता एक हात 32 हाडांचा बनलाय, दुसरा कितीचा असेल? कितीचा?
32.
32. कारण दोन्ही सेमच आहेत ना, का वेगळे? वेगळे आहेत का?
मोठा छोटा आहे का आपला हात कोणता आहे का?
नाही,
इक्वल आहेत ना दोन्ही पण?
इक्वलच आहेत ना. मग याच्यात 32 आहे तर याच्यात पण किती असणार आहे? 32 आणि 32 किती? किती? 64. किती? 64. ठीक आहे. आता येऊयात आपल्या हात पायांकडे. हात आणि पाय त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते कसं आहे? सेमच आहे, बरोबर. हाताला पण बोटं आहेत, पायाला पण बोट आहेत. हाताला पण मनगट आहे, पायाला त्याला आपण काय बोलतो? घोटा बोलतो ना, बरोबर. ठीक आहे. मग आता पायाला पण 5 बोट आहेत, हाताला पण 5 बोट आहेत. मग पायाला जेवढी हाताच्या बोटांमध्ये जेवढी हाडे आहेत तेवढीच हाडे कशात असणार आहे? पायाच्या बोटांमध्ये. समजते? हाताच्या एका बोटांमध्ये, सॉरी, हातामध्ये किती हाडे होती?
एका हातामध्ये किती होती?
बोटांमध्ये किती? 14.
14.
किती? 14. मग पायाच्या बोटांमध्ये पण किती असणार आहे? 14. ठीक आहे. इथे पण हाताला इथे पण 2 आहे, पायाला पण इथे काय आहे? 2 हाडे, बरोबर. आपण हा जो बोन घेतला होता ना एक्स्ट्रा हातामध्ये स्कॅपुला, तसाच इथे काय असतो? गुडघ्याचा स्कॅपुला बोन असतो, गुडघ्याचा बोन, तो काय येतो? एक्स्ट्रा. ठीक आहे. पण काय आहे का, पण हातापेक्षा पायामध्ये एक हाड कमी, म्हणजे किती झाले? हाताचे किती होते? 32. एक हातामध्ये किती होते? 32. मग पायामध्ये किती असणार आहे? एक कमी, किती? 31, बरोबर. एक हाड कुठे गेलं मग हाता पायातलं? तर हे जे मनगट आहे ना आपलं हाताचं मनगट, तिथे 8 असतात, बरोबर. पण पायाचं जे घोट आहे तिथे किती असणार आहे? फक्त 7. त्यामुळे इथलं एक हाड काय झालंय? कमी झालंय, समजतंय? त्यामुळे इथे 32 आहे तर इथे किती असणार आहे? 31. 31. हा पाय 31 हाडांचा बनला आहे तर हा पाय कितीचा असणार आहे? 31चा. 31 आणि 31 किती? 62, बरोबर. आता काय राहिलंय आपला पाठीचा मणका. मणक्यामध्ये किती असतात अंदाजे कोणाला माहिती आहे किती असतात मणक्यामध्ये?
नाही. मणक्यामध्ये एकूण असतात 26 हाडे. आता आपला काउंट बरोबर येतोय का ते पाहू. हे जे मणके आहेत आपले ते कितीचे आहेत? 2600. तुम्ही जे 3200 बोलतायत ना, ते 32 असतात लहानपणी, पण जसं जसं आपण मोठं होतो माकड हाड काय होतं, जॉईंट होत जातं आणि मोठं होतं, त्यामुळे ते कमी होतं. मग असे किती आहेत? 26 आहेत. हे किती? 29. हे किती? 25. हे किती? 32. हे किती? 32. हे किती? 31. हे किती? आणि हे किती? 26. टोटल किती होतात? 206. समजलं? हा होता आपल्या मानवी शरीराचा सांगाडा. आता मला सांगा, आपल्या शरीरात सगळ्यात छोटं हाड कोणतं आहे आणि कुठे आहे? आपल्या शरीरात सगळ्यात छोटं हाड कुठे आहे? आपल्या कानामध्ये. समजतंय? त्याचं नाव काय आहे? स्टेप्स, किंवा त्याला स्टेपस पण बोललं जातं. काय बोललं जातं? बोला, स्टेप्स. ठीक आहे. त्यानंतर ना मोठं हाड कुठे आहे?
कुठे दिसते पहा बरं तिथं तुम्हाला मोठा हाड दिसते का पुढे? इथे पुढे दिसते मोठा हाड कुठे दिसते तुम्हाला सांगा बरं.
हाताचे, पायाचे, कशाचे वाटते तुम्हाला? हे बघा, मांडीचं हाड. त्याला काय बोललं जातं मराठीमध्ये? उर्विका आणि इंग्लिशमध्ये फिमर बोन. ठीक आहे. आपल्या शरीरातील सगळ्यात मोठं हाड कोणतं आहे? मांडीचं. त्याला बोललं जातं उर्विका. समजतंय? समजला हा मानवी शरीराचा सांगाडा? समजलाय नक्की? किती हाडे असतात बरं आपल्या शरीरात?
बोला.
आता मला सांगा.
बोल
अरे वा, गुड. 206. आता तुम्ही छोटे आणि मोठी माणसं पण असतात, कोणाच्या शरीरात जास्त हाडे असतील? नाही,
बाळ पाहिले कधी छोटस तुम्ही?
छोट्या मुलांच्या शरीरात जास्त हाडे असतात. का रे?
छोटस बाळ पाहिले का? छोटं बाळ तुमच्या घरी आहे का? नाही? ज्या वेळेस आपण ते छोटं बाळ खेळतं पहा, पाय जो आहे तो आपला पूर्ण काय करतो, पायाचा अंगठा काय करतो, तो पूर्ण आपल्या तोंडामध्ये टाकतो किंवा डोक्यावरती पाय घेतो, घेतो की नाही? जसं त्याला मालिश करेल तसं काय करतो, ते फोल्ड होतं की नाही, पाठीमागं जातात ना, पाहिलं ना? म्हणजे लहान बाळ असतं त्याच्या शरीरामध्ये किती हाडे कमी असतील का जास्त असतील बरं सांगा बरं? कमी कसं?
जास्त.
जास्त असणार, बरोबर. किती असतील मग?
जास्त.
किती असतील बरं? 305 हाडं जे लहान बाळ असतं ना त्याच्या शरीरामध्ये असतात. कारण का असतील बरं? जे मोठे असतात त्यांच्या शरीरामध्ये किती सांगितले मॅडम मी आता? टोटल किती सांगितले? 206 हाडं. आणि जे लहान बाळ असतं त्यांच्या शरीरामध्ये किती? 305. 305. कारण की जे लहान बाळ असतं त्याचे जे हाडं जे असतात ना ते जॉईंट झालेले नसतात. जसं जसं तो काय होईल, मोठं होईल, तसं तसं त्याच्या शरीराची जे हाडे आहेत ते जॉईन होत जातात, म्हणून त्यांच्या शरीरामध्ये सगळ्यात जास्त हाडे असतात. लक्षात ठेवायचं, लहान बाळाच्या शरीरामध्ये हाडे किती? 300 आणि मोठे 200.
6.
एवढं लक्षात ठेवा फक्त. ठीक आहे सर, एक फोटो काढले का? काढलाय ना?
ठीक आहे, thank you. समजलं तुम्हाला सगळ्यांना? समजलं नक्की ना? चालते. Thank you, thank you so much. आवडलं का रे?
हो, वारे सर, इकडे या ना, क्लास चालू आहे तुमची.